बाहुली, बोट बाहुली, कळसूत्री बाहुली, काठी बाहुली आणि आपली छाया बाहुली, असे पाच प्रकार आहेत बाहुल्यांचे. तुम्हाला या ठिकाणी दोन प्रकारच्या बाहुल्या दाखवणार आहे. एक म्हणजे हातमोजा बाहुली आणि दुसरी आहे ती कळसूत्री बाहुली. तर आपल्याला बाहुल्या सादर करण्याकरता बोटांचा उपयोग करावा लागतो.
बोलायचं नाही कामुंडा. मला कळते कोण कोण बोलतात काय नाही. काही नेमकेच आहेत मुलं. त्या मुलांना
आपल्याला हा बाहुलीचा कपडा आहे. या बाहुलीच्या कपड्यातून आपल्याला हात घालायचा आहे आणि तर्जनी जी आहे ही तर्जनी आपण बाहुलीच्या डोक्यात घालायची. आलं का लक्षात? हा. आणि मध्यमा जो आहे तो मध्यमा एका हातात आणि अंगठा जो आहे तो अंगठा एका हातात. हे पहा. आणि अनामिका आणि करंगळी अशी दाबून ठेवा. हे पहा. तर मग आपण बाहुली काय करते? टाळ्या वाजवते, या या म्हणते, बसा बसा म्हणते. जसं आपण बोटांचं सादरीकरण करू तसं या बाहुल्या काय होतात? नाचतात. तर मी तुम्हाला एक कविता या ठिकाणी मी सुंदरपैकी असं म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे.
शांत.
झालं का?
चालू झालं का?
झालं. मन समाधान करायचं.
तुम्हाला जे बघायचं बघा ना. हा? असं ना तुम्ही.
नाही, आवडत नसतं तर लावा घरी.
हा, म्हणलं की पहिले सांगितलं.
या ठिकाणी फक्त तुम्हाला बाहुल्या दिसतील, मी दिसणार नाही म्हणून हा पडदा लावलेला आहे. दिसतंय ना सगळ्यांना?
अजून बघायचं आहे?
हा, शांत शांत.
बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. आवाज येते का? छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतात मळ्यांना, फुलांना, फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ. निर्मळ मनाने आनंद भराने, निर्मळ मनाने आनंद भरा, आनंद देऊ आणि घेऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक प्रांतांचे, भाषांचे, वेशांचे, अनेक प्रांतांचे, भाषांचे, वेशांचे, अनेक
ए काय?
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. मित्र, आपण दररोज काय म्हणतो? प्रतिज्ञा म्हणतो, म्हणतो का नाही? कोणती प्रतिज्ञा म्हणतो आपण? भारत माझा देश आहे म्हणतो का नाही? तसं या ठिकाणी एक जावाई म्हणतोय, सासूरवाडीबद्दल प्रतिज्ञा घेतोय. जावाई सासूरवाडीबद्दल प्रतिज्ञा घेतोय.
अरे पुढे बघा.
सासूरवाडी माझा देश आहे, सासूरवाडी माझा देश आहे. सर्व सगळे सोयरे सासूरवाडीमधील माझे बांधव आहे. माझ्या बायकोवर माझे प्रेम आहे. माझ्या सासऱ्याच्या संपत्तीचा मला अभिमान आहे. ती सर्व संपत्ती मिळावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
ही सर्व संपत्ती मिळेपर्यंत मी माझ्या सासूचा, सासऱ्याचा व मेवण्याचा मान राखीन आणि मेवणीशी सौजन्याने वागेन. माझ्या सासरवाडीशी एकनिष्ठ राहून सगळे सोयऱ्यांना सोडून देण्याची प्रतिज्ञा करीत आहे. माझे कल्याण, माझ्या बायकोची समृद्धी यातच त्यांचे सौख्य सामावले आहे. जय सासरवाडी. जमलं का? उखाणा आवडते का? कधी म्हणतात रे? कोण म्हणतंय? हा, तर तुम्हाला एक मी आता उखाणा म्हणून दाखवतो, तुम्ही पुन्हा मला म्हणून दाखवायचा. आलं का लक्षात? लक्ष ठेवा, लक्ष ठेवून ऐका. तर तर जाते, तर तर जाते, खिडकी वाटे पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर 12, पान खाते करा करा, ते कुणाला एक व्यापारी, व्यापारी दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हांडा नेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगेचा, वाड्यात वाडे सात, एका वाड्यात खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीखाली बशी, बशीत होता कप, कपात होते घड्याळ, घड्याळात वाजलं होतं एक, आणि कचऱ्याचं नाव घेते उखंड्याची. वाटते का नाही? तर आता तुम्हाला मी स्वतः बसवलेलं आरोग्य गीत आहे, त्या आरोग्य गीतातून एक संदेश आहे, ते आरोग्य गीत मी या ठिकाणी सादर करतो. एक खेडेगाव होतं. खेडेगावामध्ये एक जोडपं राहत होतं. त्या जोडप्याचं नाव आहे बघा, नवऱ्याचं नाव आहे गंगाराम आणि बायकोचं नाव आहे गंगूबाई. गंगूबाई आणि गंगारामचा प्रवेश होतो. गंगे, ए गंगे, अहो काय हो, काय ओरडताय? अगं काय करत होतीस? अहो मी स्वयंपाक केले आणि तुमची जेवणासाठी वाट पाहत होते. अगं त्याचं काय झालं, मी गेलो तालुक्याच्या गावाला आणि तिथंच मित्र भेटले, मी तिथं हॉटेलमध्ये जेवण केलं आणि तंबाखू आत्ताच खाल्लो बघ. अहो तुम्हाला कित्येक वेळेस सांगितलं हॉटेलमध्ये जेवण करू नका म्हणून. अगं काय होते तरी काय? ऐका तर मग. नेहमीच राया तुमची घाई, अशानं आरोग्य बिघडायचं. तुम्हाला कधी समजायचं व तुम्हाला कधी उमजायचं.
हॉटेलमध्ये कवा बी जाता, उघड्यावर काही बी खाता, तुम्हीच सांगा हे बरं आहे का? जंतू पोटात जायाचे व तुम्हाला कधी समजायचं? तुम्हाला कधी समजायचं व तुम्हाला कधी उमजायचं? हॉटेलमध्ये पाणी देती, ग्लासामध्ये बोट बुडविती, पाणी दूषित व्हायचं व तुम्हाला कधी समजायचं? येता जाता तंबाखू खाता, इकडून तिकडून पचकन्या थुंकता, जंतू हवेत पसरायचे व तुम्हाला कधी समजायचं? अगं कारभारणी, नको सांगू तुझं वागणं. अहो काय कारभारी, काय केलं तरी काय मी? अगं विहिरीवरती पाण्याला जाते, तिथेच आपली भांडी घासते, तिथेच आपली धुनी धुते, पाणी दूषित व्हायचं ग तुला हे कधी समजायचं? जाऊ द्या कारभारी, मी पण आजपासून भांडी घासणार नाही आणि धुनी पण धुणार नाही. मी पण हॉटेलमधलं उघड्यावरलं खाणार नाही आणि तंबाखू पण खाणार नाही. चल तर मग आज आपण आरोग्याची शपथ घेऊया, शपथ घेऊया, शपथ. पान म्हणतो का नाही आपण? काय रे पुढलं? पाहूया. गोरी गोरी पान तव्यासारखी छान, गोरी गोरी पान तव्यासारखी छान, दादा मला एक मोठी बायको आण, दादा मला एक मोठी बायको आण. बायकोला नेसायला गोदडीची साडी, बायकोला नेसायला गोदडीची साडी, गोदडीची साडी दिसे किती किती छान, दादा मला एक मोठी बायको आण. बस. बायकोला बसायला काटकाची गाडी, बायकोला बसायला काटकाची गाडी, काटकाच्या गाडीला बेडकाची जोडी, बेडकाची जोडी चाले तुरु तुरु छान, दादा मला एक मोठी बायको आण. गोरी गोरी पान तव्यासारखी छान, दादा मला एक मोठी बायको आण. आता तुम्हाला एक दोन दारुडे असतात, त्याच्यावर एक अभंग मी सादर करतोय. घोडा. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडीत हा एका दमात. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडीत हा एका दमात. आला आला माझा घोडा, सोडा रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा, चाले माझा घोडा.
नजरेनं पाहलं गडी काळजात बसलाय खुशाल, इश्काच्या खेळात हुशार. मी सतरंगी नारले.